नमस्ते देवी और सज्जनो, Asha Tai's Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची नवीन रेसिपी सुरू करूया.
आज आपण रवा आणि दह्यापासून मजेदार असा नाश्ता बनवणार आहोत. इथे एक वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी दही घेतलेला आहे. रव्याला पहिले मी स्वच्छ चाळून घेतलेला आहे. तर रव्याला एका मिक्सर जारमध्ये टाकूयात आणि याच्यामध्येच टाकायचं आहे दही. दोन तीन लसणाच्या पाकळ्या टाकूया, दोन हिरव्या मिरच्या, इंची अद्रकचा तुकडा टाकलेला आहे आणि चवीप्रमाणे टाकूया मीठ. थोडंसं टाकायचं आहे पाणी. सर्व वस्तू ग्राइंड करून घ्यायच्या आहेत. ग्राइंड केल्याच्या नंतर हे बॅटर असं झालेलं आहे. बॅटरला घेतलं आहे एका बाउलमध्ये. अशा प्रकारे हे बॅटर झालेलं आहे. त्या बॅटरमध्ये टाकायचे एक चमच चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्सने याचा कलर खूप छान येतो. करायचं आहे मिक्स. एक पिंच घेतलेला आहे सोडा, खाण्यावाला सोडा, किंवा याच्यामध्ये इनो फ्रूट सॉल्ट पण टाकू शकता. एका प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे. बॅटर हे टाकायचं प्लेटमध्ये. प्लेट आहे ही कढईमध्ये ठेवायची आहे. तर याला कव्हर करून दहा ते पंधरा मिनिट स्टीम करून घेऊया. दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत स्टीम करून. तर बघा हे छान स्टीम झालेला आहे, चाकू क्लीन आलेला आहे. याला खाली घेऊन थंड करून घ्यायचं आहे. याला असंही ठेवू शकता किंवा याला पीसेसमध्ये कट करू शकता. तर घेऊया पीसेसमध्ये कट करून. लहान मोठ्या साईजचे जसे पीसेस करायचे तसे करू शकता. खूप छान असा नाश्ता झालेला आहे. तर या नाश्त्याला असं पण खाऊ शकता किंवा फोडणी देऊन पण खाऊ शकता. एका पॅनमध्ये टाकायचं आहे एक चमच तेल. तेल गरम झाल्याच्या नंतर अर्धा चमच टाकायचा आहे जिरं, अर्धा चमच मोहरी. मोहरी आणि जिरं छान तडतडल्यानंतर टाकूया हा नाश्ता. नाश्त्याला दोन्ही साईडनी छान फ्राय करून घेऊया. तर बघा किती यम्मी टेस्टी असा नाश्ता झालेला आहे. तर या नाश्त्याला हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबत खाऊ शकता. तर देवी और सज्जनो, हा रवा आणि दह्याचा नाश्ता कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि माझ्या रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.